तर मला असं वाटलं की ते कायदेशीर करत असेल, परंतु जेव्हा मी स्वतःच्या प्रॉपर्टीबद्दल माहिती घेतली, दुसऱ्यांच्या बद्दल माहिती घेतली, असं लक्षात आलं की सब जो है सो जी श्रीकांत के सामने मुंह खोलने को हिम्मत नहीं करता. माझ्यासाठी जी श्रीकांत एक शासकीय अधिकारी, माझ्यासाठी जी श्रीकांत I S अधिकारी, त्यांनी आपल्या चौकटीमध्ये राहिलं पाहिजे. ज्याच्याशी त्यांनी अवगुण भेटलं ना, त्यांच्यामध्ये दम सुद्धा असं पाहिजे त्या तोंडावर टाकलं. आता कोणी लोक सहन करत असेल त्याचे वेगळे कारण असतात, तर त्या बाबतीमध्ये मी काय सांगू, जर तो अवगुण माझ्याशी भेट केला, मी माझ्या कायदेशीर कारवाई करतो. आणि जनतेला सांगणार की जर तुम्ही या पिक्चर करून प्रभावित होत असेल की जय श्रीकांत मंत्रीला घाबरत नाही, जय श्रीकांत मंत्रीच्या इज्जत ठेवत नाही, जय श्रीकांत आमदारची इज्जत ठेवत नाही, तर तुम्ही घाबरू नका. या देशामध्ये बाबासाहेब सर्वांच्या बापाची घटना आहे. त्या घटनाच्या आधारावर जय श्रीकांत रावत घटनेसमोर त्याला जे अधिकार आहे त्याच्या पुढे ते जाऊ शकत नाही. आता तो कोणाशी गेट आउट बनतो तर माणसाने ऐकून घेतलं असेल, त्याचे काही अंदर की बात होगी.